अंतरवाली सराटीमध्ये ओबीसींच्या आंदोलनाला आता सुरुवात झाली आहे. अंतरवाली सराटीच्या सोनियानगरमध्ये हे आंदोलन सध्या सुरू आहे. ओबीसींचे बाबासाहेब बटुळे, विठ्ठल तळेकर, बाळासाहेब दखने आणि श्रीहरी निर्मळ हे उपोषणाला बसलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारनं ओबीसींवर नांगर फिरवू नये आणि वाटप झालेले बोगस दाखले हे रद्द करण्यात यावे, तसेच त्याचबरोबर सरकारनं केलेला मराठा समाजाचा मागास अहवाल देखील बोगस असून त्याचं पुन्हा सर्वेक्षण करावं, अशा विविध मागण्यांसाठी अंतरवाली सराटीमध्ये ओबीसी बांधवांनी आता उपोषण सुरू केलं आहे.
अ, बाबा मला सांगा की अ, तुमचं आजपासून उपोषण सुरू झालंय, नेमकं काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे. आमची मागणी म्हणजे कोण्या समाजाच्या विरोधातली नाही, आमची मागणी फक्त जरांग्याच्या विरोधातली आहे. कारण ही दादागिरी जी चाललेली आणि हे जी समाजा समाजात ते टेट निर्माण केलंय का, तर हे मराठा समाजाने आधी त्याचं मुंगसं घालणे, त्याला नीटनाटका आवरणे, कारण त्याला जितक्या शेया येतात त्याच्यापेक्षा दुप्पट आम्हाला शेया येतात. आतापर्यंत माझ्या तरी सत्तावन्न वर्ष, माझं वय सत्तावन्न आहे, सत्तावन्न मध्ये आतापर्यंत कोण्या मुख्यमंत्र्याला मंत्र्याला शा देणारा उपोषण करता कोणीच नाही. लाखो उपोषण झालेत, तुम्हाला सांगतो भरपूर ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या परीने केलेले आहेत, कोणाला मिळलं असेल कोणाला नसेल मिळलं याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही, पण कमीत कमी समाजा समाजात तेट निर्माण होईल आणि समाजाला मुख्यमंत्र्याला घोडे लावणं, कुठं ओबीसीच्या नेत्याला घोडे लावणं, अहो आमदार त्याच्यापेक्षा लय ठोकर हाडकाचे घोडे सोडायला, त्याला जर घोडा सुटला का तो असं सरळ पण नाही व्हायचं, वाकलेलाच राहील कायमचा दिवस, एवढं ध्यान धरा तुम्ही. पण आम्हाला ते टेट निर्माण करायचं नाही, आम्हाला समाजाला दुखायचं नाही. शेवट समाज स्थानिक पातळीवर गोडी गोविंदांनी वागलेला आतापर्यंत आणि इथून मोठं पण वागन, पण हे माकड समुद्रात टाकल्याशिवाय महाराष्ट्राचा समाज एकूणारात मिसळत नाही, एवढीच माझी विनंती.
दादा, मला नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब एकनाथ बटुळे.
बोला, जोरात बोला.
आज आम्ही ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. ह्या संदर्भात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्यापैकी एक, महाज्योतीला भरीव प्राधान्य देणे, दोन, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला भरीव निधी देणे आणि बेजबाबदार अधिकाऱ्यावर कारवाई करणे. त्यानंतर वसतिगृहाचा विषय, ओबीसी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी जे वसतिगृह उघडले त्याची अद्यापपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर अंमलबजावणी झालेली नाही, त्या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण द्यावं. त्यानंतर अठ्ठावन्न लाख चोपन्न लाख नोंदी सापडल्या, अभिनंदन आहे, परंतु त्याचे पुरावे जनतेला समाजाला जाहीरपणे देण्यात यावेत, जेणेकरून कळेल की खरं काय ते, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
नाव सांगा मला.
बाळासाहेब दखणे, अंतरवाली सराटी.